विद्याताई रोज सकाळी देवळात जाते असं सांगून घरातून बाहेर पडायच्या. पण त्या दिवशी सकाळ उलटून दुपार झाली तरी त्या परतल्या नव्हत्या. घरातली त्यांची सून मात्र रागाने कुरकुरत होती. सकाळी सकाळी देवळाचं निमित्त करून मजा करायला निघून गेला आणि सगळं काम माझ्या माथी, ही मला कसला आराम देणार? संध्याकाळी उशिरा विद्याताई घरी परतल्या. त्यानंतर तर त्या जवळजवळ रोजच बाहेर जाऊ लागल्या. आणि एके दिवशी अचानक मुलासमोर आईचं सत्य उघडलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. श्रावणाच्या सरींनी भरलेल्या वातावरणात गावभर ओल्या मातीतून दरवळणारा गंध पसरला होता. विद्याताई आपल्या पूर्वजांनी उभारलेल्या जुन्या घराच्या ओसरीवर लाकडी झोपाळ्यावर बसल्या होत्या. त्यांच्या नजरा गावाबाहेर वळण घेत जाणाऱ्या पायवाटेकडे खिळल्या होत्या. पोस्टमन येतच असेल, अशी आशा मनात पुन्हा पुन्हा उसळी मारत होती. आज 10 तारीख होती. सलग 10 दिवस उलटून गेले होते, तरीसुद्धा मुलगा आनंदची मनी ऑर्डर आली नव्हती. असं त्यांच्या आयुष्यात आजवर कधी घडलं नव्हतं. नेहमी पहिल्या किंवा दुसऱ्याच आठवड्यात मनी ऑर्डर मिळायची. आनंद हा त्यांचा एकुलता एक लाडका मुलगा शहरात राहत होता, तर विद्याताई मात्र गावात. शहराच्या चकचकीत जीवनात रमला असला तरी तो आपल्या मुळांशी घट्ट जोडलेला होता. त्याला आईला शहरात घेऊन जायचं होतं. पण विद्याताईंना ठाऊक होतं, त्यांची सून अंजली त्यांचा मनापासून आदर करत नाही. म्हणूनच आनंद कितीही विनंती करत असला तरी त्या शहरात जायला तयार होत नव्हत्या. कधी कधी मुलाला भेटायची ओढ असह्य व्हायची. मग त्या 2 दिवस शहरात जाऊन मन भरून पाहायच्या आणि पुन्हा गावाकडे वळायच्या. मात्र प्रत्येक महिन्याच्या पहिल्या किंवा फार तर दुसऱ्या तारखेला पोस्ट मास्तर आनंदने पाठवलेली मनी ऑर्डर त्यांच्या हातात देई. त्या मनी ऑर्डरमध्ये केवळ पैशांचा अर्थ नसायचा, तर आनंद सुखरूप असल्याचा ठोस पुरावा दडलेला असायचा. आनंद यावेळी पैसे पाठवायला विसरला तर नाही ना? प्रत्येक वेळी कानावर येणाऱ्या सायकलच्या घंटीचा आवाज ऐकून त्यांचं काळीज धस्स होत होतं. कदाचित पोस्टमन असेल, पण जवळ येऊन पाहिलं तर तो शेजारचाच एखादा मुलगा निघायचा. ओल्या केसांतून पाणी झटकत, मस्तीत सायकल चालवत. चिंतेचे काळे ढग त्यांच्या मनावर गडद झाले. थरथरत्या हाताने त्यांनी मोबाईल उचलला. स्क्रीनवर आनंदचा खळखळून हसणारा फोटो दिसला. तो चेहरा पाहिला की त्यांचं सगळं दुःख विरघळून जायचं. पण आज मन अधिकच अशांत होतं. त्यांनी फोन लावला. रिंग वाजत राहिली. पण मग अचानक फोन कट झाला. आता विद्याताईंचं काळीज अधिकच जोराने धडधडू लागलं. त्यांनी पुन्हा फोन केला.
पण पुन्हा तोच परिणाम. उत्तर काहीच नाही. आईचं मन अघटिताची शंका घेऊन अधिकच अस्वस्थ झालं. काय झालं असेल माझ्या बाळाला? तिथे सगळं सुरळीत असेल ना? त्या स्वतःशीच पुटपुटल्या. कित्येक तास त्या विचारमग्न बसल्या होत्या. संध्याकाळ होत आली तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा धाडस करून फोन लावला. यावेळी मात्र आनंदने उचलला. हॅलो आई. आनंदचा थकलेला, तुटक आवाज कानावर आला. नेहमीचा ठामपणा त्यात नव्हता. आनंद बाळा, तू बरा आहेस ना? मी किती वेळा फोन केला, उचलला का नाही? विद्याताईंच्या आवाजातील चिंता दाटून आली. आई, मी एकदम बरा आहे. खरं तर एका महत्त्वाच्या कामात अडकलो होतो. आनंदने मुद्दाम विषय टाळला. पैसे मी 2-4 दिवसात पाठवतो. एक काम निघालं म्हणून उशीर झाला. त्याच्या आवाजात एक विचित्र घाईगडबड होती, जणू काहीतरी तो लपवत होता. विद्याताईंना अजून विचारायचं होतं, पण त्याआधीच आनंद म्हणाला, बरं आई, आता ठेवतो, नंतर बोलतो. आणि फोन ठेवून दिला. 4 दिवसात पैसे पाठवतो असं तो म्हणाला होता, पण 8 दिवस उलटून गेले, तरीही पैसे आले नाहीत. विद्याताईंनी जेव्हा जेव्हा फोन केला, आनंदने उचललाच नाही. कधी उचलला तर टाळाटाळ करणारेच उत्तर दिलं. आता विद्याताईंना खात्री पटली, ही केवळ पैशांची बाब नाही. मुलगा नक्कीच कोणत्यातरी संकटात किंवा तणावात आहे. एका आईच्या अंतःकरणाला सगळं कळतं. तो मला सांगणार नाही, कारण मी काळजी करीन. पण मी त्याची आई आहे. त्याचा आवाज ऐकताच मला कळतं, मुलगा आनंदी आहे की उदास. मी असा हातावर हात ठेवून बसू शकत नाही. त्यांनी ठरवलं, उद्या सकाळची पहिली बस पकडून मी माझ्या मुलाकडेच जाणार. दुसऱ्या दिवशी शहरातील एका उंच इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या फ्लॅटमध्ये सकाळपासूनच एक विचित्र शांतता पसरली होती. आनंद सोफ्यावर डोकं धरून बसला होता आणि त्याची 6 महिन्यांची गरोदर बायको अंजली त्याच्यासमोर उभी होती. घरभर तणावाचं सावट होतं. आनंद, आता काय करायचं? अंजलीचा आवाज थरथरत होता. डॉक्टरांनी पुढच्या आठवड्यात चेकअपसाठी बोलावलंय. पण आपल्याकडे पैसे नाहीत. माझी औषधं संपलीत. घरातलं राशनही 2-4 दिवस पुरेल इतकंच उरलंय. तिच्या आवाजात चिडचिड आणि भीती दोन्हीही मिसळलेले होते. आनंदने हतबल नजरेने तिच्याकडे पाहिलं. मी काय करू अंजली? एका क्षणात नोकरी गेली. नवीन नोकरीसाठी दिवसरात्र फिरतोय, पण काहीच जुळणी येत नाहीये. आणि मला सगळ्यात जास्त काळजी आईची वाटते. गावात ती एकटी कशी निभावत असेल? अंजलीने नाखुशीने तोंड वाकडं केलं. अहो, तुम्ही पण ना, प्रत्येक गोष्टीत आई आई करत बसता. गावात आहे ती, तिला कसला खर्च आहे? ते शहर नाही की प्रत्येक पावलावर पैसे लागतात. आणि तुम्ही दर महिन्याला जेवढे पैसे पाठवता ना, त्याचे अर्धेही ती खर्च करत नसेल. चांगलाच पैसा जमवून ठेवला असेल.
तुम्ही इकडं बघा. आपलं काय होणार? आपल्या येणाऱ्या लेकराचं काय होणार? अंजलीच्या बोलण्याने आनंदच्या मनाला वेदना झाल्या. पण तिच्या काळजीत मिसळलेला भीतीचा सूरही त्याला खरा वाटला. मी प्रयत्न करतोय अंजली. मित्रांकडून उधार मागायलाही लाज वाटते. पण काही ना काही तर करावंच लागेल. नोकरी मिळेपर्यंत कसंतरी निभावून न्यायलाच हवं. त्याचं वाक्य पूर्ण होत नाही तोच दाराची बेल वाजली. आता कोण असेल? अंजली पुटपुटली आणि दाराकडे गेली. तिने दार उघडलं आणि समोर स्वतःच्या सासूबाई हातात छोटीशी पिशवी घेऊन उभ्या होत्या. त्यांना पाहताच अंजली सुन्न झाली. आई, तुम्ही? तिच्या थरथरत्या आवाजाने आनंदही बाहेर आला. अचानक आईला समोर पाहून तोही थबकला. चेहऱ्याचा रंग पांढरा फटक पडला. आईकडे नजर वर करून पाहण्याचं धाडस त्याला होत नव्हतं. विद्याताईंनी त्यांच्या चेहऱ्यावरची घाबरलेली भाव अवस्था ओळखली. त्यांनी हसत परिस्थिती हलकी करण्याचा प्रयत्न केला. काय झालं रे? असं काय बघताय? आत नाही का बोलावणार? हो हो आई, ये ना. आनंद घाईघाईने पुढे आला. आईच्या हातातून पिशवी घेतली आणि त्यांना आत नेलं. आई, तू असं अचानक? सगळं ठीक आहे ना? येण्याआधी फोन तरी केला असता. आनंद सोफ्यावर बसताना म्हणाला. विद्याताईंनी त्याच्या चेहऱ्याकडे बारकाईने पाहिलं. डोळ्यांखाली काळी वर्तुळे, चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा, सगळं काही एका क्षणात त्यांना समजलं. तुझा आवाजच सांगत होता की तू काळजीत आहेस, तणावात आहेस. मुलगा आईपासून काहीतरी लपवू शकतो, पण आईच्या डोळ्यांपासून लपून राहू शकत नाही. तुला मला सांगणं गरजेचं वाटलं नाही, म्हणून मी स्वतः निघाले. आता सांग, काय झालं? आईचा प्रेमळ स्पर्श, तिच्या डोळ्यांत दिसणारी काळजी हे पाहून आनंद पूर्णपणे तुटून गेला. कंठ दाटून आला. भरल्या गळ्याने त्याने आपली नोकरी जाण्याची आणि घराची बिकट परिस्थितीची सारी कहाणी आईसमोर ओतली. हे सगळं ऐकून विद्याताईंनाही धक्का बसला, पण त्यांनी स्वतःला सावरलं. हा वेळ खचून जाण्याचा नव्हता, तर मुलाला धीर देण्याचा होता. आनंदच्या डोक्यावरून हात फिरवत त्या म्हणाल्या, अरे, एवढीशी गोष्ट माझ्यापासून लपवलीस? पोरा, नोकरीच तर गेली, हिंमत गेली का? तू चिंता करू नकोस. देव सर्व काही सुरळीत करेल. तुला याहून चांगली नोकरी मिळेल. विद्याताई हातपाय धुवायला बाथरूमकडे गेल्या. तेवढ्यात मागून अंजली नवऱ्याला हळू आवाजात म्हणाली, पाहिलंस का? आधीच संकटांना काही अंत नाही, त्यात या पण आल्या. आता त्यांचा खर्चही आपल्या डोक्यावर. गावातच राहिल्या असत्या तर बरं झालं असतं. गप्प बस अंजली. आईनं ऐकलं तर? आनंदनं तिला झापलं. ऐकू द्या ना मग. यामध्ये घाबरण्यासारखं काय आहे? विचार करून यायला हवं होतं ना? न सांगता थेट निघून आल्यात. आधीच घरातल्या कामानं माझा जीव जातोय, आता त्यांचीही सेवा करत बसू?
महागाईनं आधीच कंबर मोडली आहे. अंजलीचा त्रागा सुरूच होता. आनंद तिला समजावत म्हणाला, अंजली, तू असं का बोलतेस? आई आल्यावर तुला आराम मिळेल. ती गावात एक क्षणही निवांत बसत नाही. बघ, तुझं काम हलकं होईल. दाराशी उभ्या असलेल्या विद्याताईंनी हे सगळं ऐकलं. सुनेचे शब्द त्यांच्या छातीत काट्यासारखे रुतले, पण त्यांनी ते बाहेरून उघड होऊ दिलं नाही. त्यांना उमजलं होतं, त्यांचं येणं सुनेला अजिबात आवडलं नाही. पण मुलाला या अवस्थेत सोडून त्या कशा काय परत गेल्या असत्या? दुपारची वेळ होती. विद्याताई खोलीत आडव्या पडल्या होत्या. बाहेरच्या खोलीतून आनंद आणि अंजलीचे दबक्या आवाजातले संवाद त्यांच्यापर्यंत पोहोचत होते. मला डॉक्टरांकडे जायचं आहे, अंजली म्हणत होती. चेकअपची वेळ झाली आहे. पण ना डॉक्टरांच्या फीचे पैसे आहेत, ना औषधाचे. डॉक्टरांनी फळं खायला सांगितलंय, पण एक सफरचंद विकत घ्यायची ताकदही नाही. आनंदच्या आवाजात खोल हतबलपणा होता. मी काहीतरी करतो अंजली, कुठूनतरी जुगाड करतो. हे ऐकून विद्याताईंचं काळीज तुटून आलं. लेकरं एक एक पैशासाठी तरसत होती. त्या उठल्या आणि थोड्याच वेळात बाहेर येऊन म्हणाल्या, बाळा, घरात बसून गुदमरल्यासारखं होतंय. जरा जवळच्या बागेत फेरफटका मारून येते. आनंद काही बोलण्याआधीच त्या घराबाहेर पडल्या. पण त्या कुठल्या बागेत गेल्या नव्हत्या. सरळ सोनाराच्या पेठेकडे निघाल्या होत्या. त्यांनी हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढल्या. त्या त्यांच्या नवऱ्याने दिलेल्या शेवटच्या निशाणी होत्या. डोळ्यात पाणी आलं. एक क्षणभर हात थबकला. पण सुनेचा पिवळसर चेहरा आणि मुलाचा हतबलपणा आठवून त्यांचं आईपण जागं झालं. त्या जवळच्या दुकानात गेल्या, बांगड्या मोडल्या आणि मिळालेल्या पैशातून गरोदर सुनेकरिता सफरचंद, डाळिंब, सुकामेवा आणला. उरलेले पैसे साडीच्या पदराला गाठ मारून ठेवले. फळांनी भरलेली पिशवी घेऊन त्या घरी आल्या तेव्हा आनंद आणि अंजली दोघे थक्क झाले. आई, हे सगळं? आनंदच्या तोंडून फुटलं. अरे, मी तर फेरफटका मारायला गेले होते. परतताना दुकान दिसलं, म्हणून वाटलं सुनेकरता काहीतरी घेऊन जावं. तुला ठाऊक आहे ना, माझ्या पदराला नेहमी थोडे पैसे बांधलेलेच असतात. गरोदरपणी भरपूर फळं खायला हवीत. मूल निरोगी जन्माला येतं. माझ्या सुनेच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नकोस. असं म्हणून त्यांनी शांतपणे काही पैसे आनंदच्या हातावर ठेवले. हे घे बाळा, घरखर्च आणि सुनेच्या औषधांसाठी उपयोगी येतील. आनंद कृतज्ञतेने आणि लाजिरवाणेपणाने आईकडे पाहत राहिला. त्याला ठाऊक होतं, गावाकडे आईकडे एवढे पैसे कुठून येणार? पण त्या क्षणी प्रश्न विचारायची त्याच्यात हिंमत नव्हती. विद्याताई आतल्या खोलीत गेल्या तशा अंजली नवऱ्याच्या कानात पुटपुटली, पाहिलंस ना, मी सांगितलं होतं ना आईकडे खूप पैसे आहेत. तुमच्याकडून तर दर महिन्याला मागवत होती, पण गावाकडे तिला कसली गरज होती?
सगळी बचत करून ठेवली होती आणि आपल्याला इथे पै पैसाठी त्रास देत होती. आनंद गप्प राहिला. पत्नीचे शब्द ऐकून त्याला खोलवर दुःख झालं, पण वाद घालायची ताकद त्याच्यात नव्हती. रात्री मात्र त्याने आईला विचारलं, "आई, तुझ्या हातात सोन्याच्या बांगड्या होत्या, त्या कुठे गेल्या?" विद्याताई फक्त हसल्या, काही उत्तर दिलं नाही. दुसऱ्या दिवशी आईने दिलेले पैसे घेऊन आनंद किराणाच्या दुकानात गेला. हे तेच दुकान होतं, ज्या ठिकाणाहून तो कितीतरी वर्षं सामान खरेदी करत आला होता. दुकानदार काका, ज्यांच्या पांढऱ्या केसांसोबत चेहऱ्यावर नेहमीच एक प्रेमळ हसू असायचं, आनंदला पाहताच म्हणाले, "अरे आनंद बाळा, हल्ली तर तू खूपच कमी दिसतोस. आधी तर महिन्याभराचं सगळं सामान घेऊन जात होतास, आता फक्त थोड्याशा गोष्टी घेऊन जातोस. दुसऱ्या दुकानातून सामान घ्यायला लागलायस की काय?" आनंद हलकसं हसत म्हणाला, "नाही काका, तुम्हाला सोडून आम्ही कुठे जाणार? फक्त थोडंसं टेन्शन आहे. जेवढं हवं तेवढंच सामान घेऊ शकतो." काकांनी कपाळावर आठ्या आणत विचारलं, "काय झालं आनंद? घरी सगळं व्यवस्थित आहे ना?" आनंदनं एक दीर्घ श्वास घेतला आणि सत्य सांगायला सुरुवात केली, "काय सांगू काका, अचानक माझी नोकरी गेली. नवी नोकरी मिळत नाही. घराचा खर्च आहे, बायकोला वेळेवर हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं. पैशांची खूप तंगी आहे. आता कसं निभावायचं कळत नाही. खूप थकलो आहे." दुकानदार आनंदला कित्येक वर्षांपासून ओळखत होता. त्याने सहानुभूतीनं त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, "आनंद, तुला जे काही लागेल ते बिनधास्त घेऊन जा. पैसे नंतर दे. देव कष्ट करणाऱ्या माणसाला कधीच निराश करत नाही. हे तर काही दिवसांचं संकट आहे, लवकरच सगळं ठीक होईल." आनंदच्या डोळ्यात कृतज्ञतेची चमक दाटली. "नाही काका, जितकं शक्य आहे तितकंच घेईन. बाकीचे पैसे आल्यावर घेईन," त्याने संकोचाने सांगितलं आणि दुकानदाराला फक्त गरजेच्या वस्तू तोलून द्यायला सांगितलं. दुकानदाराने सामान पिशवीत भरताना पुन्हा धीर दिला, "लक्षात ठेव बाळा, प्रामाणिकपणा आणि कष्टाची वाट जरी कठीण असली तरी ध्येय नक्की मिळतं. फक्त हिंमत हरवू नकोस." आनंदनं मान हलवत म्हटलं, "धन्यवाद काका." सामानाची पिशवी हातात घेऊन तो घराकडे निघाला. घरी पोहोचल्यावर स्वयंपाकघरात विद्याताई सुनेसाठी चहा करत होत्या आणि अंजली मासिकाची पानं उलटवत बसली होती. आनंद आत येताच विद्याताईंनी विचारलं, "बाळा, इकडे आसपास कुठलं देऊळ आहे का?" "हो आई, आहे ना. अगदी मोठं शंकराचं देऊळ आहे." आनंदनं जवळचं ठिकाण सांगितलं. "ठीक आहे आनंद, मी देवळात जाऊन येते. तुझ्यासाठी देवाजवळ प्रार्थना करेन. बघ, देवाच्या कृपेने तुला लवकरच नोकरी मिळेल." असं म्हणून विद्याताई बाहेर पडल्या. पण सकाळ उलटून दुपार झाली तरी त्या परतल्या नाहीत. घरात अंजली रागाने पुटपुटत होती, "सकाळी सकाळी देवाचं निमित्त करून मजा करायला गेल्या आणि सगळं काम माझ्या माथी. ही मला कसला आराम देणार?
संध्याकाळी विद्याताई परतल्या. चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यांत एक वेगळंच समाधान झळकत होतं. जणू दिवसभर काहीतरी सार्थक केलं आहे. अंजलीनं मात्र त्यांच्याकडे नजर टाकलीही नाही, काही विचारलंही नाही. फक्त पाणी घेऊन स्वतःच्या खोलीत शिरली. त्या दिवसानंतर हा नियमच झाला. विद्याताई सकाळी लवकर उठून घरातलं बरचसं काम उरकून घेत. झाडू, फरशी, भांडी गपचूप करून मग देवळात जायच्या. परत येईपर्यंत संध्याकाळ व्हायची. आता अंजलीला त्यांचा हा रोजचा नियम खूपच खटकू लागला होता. तिच्या मनात प्रश्न आणि चीड साचत चालली होती. ती दररोजच नवऱ्याशी भांडू लागली. "काय म्हणायचं तुमच्या आईला? सकाळ सकाळी घरातून निघून जातात, म्हणजे घरातलं काम टाळता येईल म्हणून. दिवसभर देवळात बसून संध्याकाळी घरी येतात. कोण दिवसभर देवळात बसून भजन करतं? नक्कीच तिथं त्यांना मैत्रिणी भेटल्या असतील. त्यांच्याबरोबर दिवसभर थापा मारत बसतात. तुम्ही तर म्हणत होता की आई आल्यामुळे मला आराम मिळेल, पण उलट माझं काम अजूनच वाढलं आहे. एकतर त्यांचा खर्च आणि वरून रोजचा हा त्यांचा तमाशा." आनंद नेहमी आईची बाजू घ्यायचा. तो अंजलीला शांतपणे म्हणाला, "अंजली, आईला देवळात जायला आवडतं, मग त्यात गैर काय आहे? तिला तिच्या वयाच्या बायकांबरोबर वेळ घालवायला मिळतो, मन रमून जातं. आणि घरातल्या कामाची काळजी नको. मी आहे ना. आजकाल माझ्याकडे काही काम नाही, मी तुझी मदत करीन." पण अंजलीचा चेहरा कायम नाराजीने भरलेला असायचा. दिवस मागून दिवस जात होते. आनंद रोज मुलाखतीला जायचा, पण प्रत्येक ठिकाणी त्याला फक्त निराशाच मिळायची. घरातली तंगी तशीच होती. तरीही विद्याताई अधूनमधून थोडेफार पैसे आनंदकडे द्यायच्या. "हे पैसे माझ्याकडे तसेच पडले होते. तू गावाकडे मला जे पैसे पाठवायचास, त्यातून मी थोडे बाजूला काढून ठेवले होते," त्या मायेने सांगायच्या. आणि मग एक दिवस जणू देवानेच त्यांच्या प्रार्थना ऐकल्या. त्या दिवशी आनंद एका मोठ्या कंपनीत मुलाखत देऊन घरी परतला. त्याचा चेहरा आनंदाने उजळलेला होता. मुलाखत अत्यंत छान झाली होती. मंडळातील सगळे सदस्य त्याच्या आत्मविश्वासाने आणि पात्रतेने प्रभावित झाले होते. 2 तासातच कंपनीकडून फोन आला. त्याला नोकरी मिळाली होती. तीही मोठ्या पदावर आणि जास्त पगारावर. आनंद धावतच घरी आला, हातात मिठाईचा डबा घेऊन. "अंजली, अंजली, मला नोकरी मिळाली!" तो उत्साहाने ओरडला. त्याच्या आनंदाला पारावार नव्हता. अंजलीही उभी राहिली. डोळ्यात आनंदाश्रू दाटले. "खरंच अभिनंदन. देवाने आपली प्रार्थना ऐकली," असं म्हणून तिने आनंदच्या गळ्यात मिठी मारली. आनंदच्या नजरा मात्र आईला शोधत होत्या. "आई कुठे आहे?" त्यानं विचारलं. अंजलीने चिडलेल्या सुरात उत्तर दिलं, "कुठे असणार? देवळातच गेल्या असतील. तुमची आई सकाळीच घरातून निघून जाते. दिवसभर मीच घर पेलते. माझ्यासमोर त्यांचा विषय काढू नका. आता तुम्हाला चांगली नोकरी मिळाली आहे.
तर पहिलं काम म्हणजे मला एका चांगल्या कामवाल्या बाईची व्यवस्था करून देणे. माझी ही अवस्था पाहा. आता मला आणखी काम करणं जमत नाही. आनंद मस्करीच्या सुरात म्हणाला. हो मॅडम, ही इच्छा लवकरच पूर्ण होईल. आजच तुझ्यासाठी कामवाली बाई आणतो. आता तुझा नवरा कमवतो आहे. तुला कोणताही त्रास होणार नाही. अंजलीने लगेच सांगितलं. ठीक आहे, मग आधी किराणाचं काम करा. घरातलं सगळं सामान संपलं आहे. त्या दिवशी तुम्ही जे आणलं होतं ते 2 दिवसातच संपून गेलं. आधी किराणा घेऊन या. आनंद मान डोलावत म्हणाला. हो, घेऊन येतो. आईने दिलेल्या पैशातूनच घरातले बारीक सारीक खर्च भागत आहेत. तो पुन्हा त्या किराणाच्या दुकानावर गेला. सामान घेताना त्याने दुकानदाराला विचारलं, काका, आम्हाला एका चांगल्या कामवाल्या बाईची गरज आहे. तुमच्या ओळखीची कुणी असेल तर सांगा. दुकानदार लगेच म्हणाला, अरे आनंद, अगदी योग्य वेळी विचारलंस. मी काही दिवसांपूर्वी एका महिलेला घरी ठेवले आहे. काम इतकं मन लावून करते की काय सांगू. चल, मी तुझी भेट करून देतो. जर ती तयार झाली तर तुला दुसरी कामवाली शोधायची गरज नाही. आनंद आनंदाने म्हणाला, काका, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे. दुकानदार त्याला आपल्या घरी घेऊन गेला. घरात एक बाई मन लावून फरशी पुसत होत्या. त्यांची पाठ दरवाजाकडे होती. दुकानदाराने हाक मारली, ताई, जरा ऐका. यांनाही कामवाल्या बाईची गरज आहे. महिलेने पाठीमागे वळून पाहिलं. क्षणभरात आनंदच्या डोळ्यासमोर सगळं काळवंडून गेलं. पायाखालची जमीन सरकली. त्याचं संपूर्ण अस्तित्व जणू कोसळून पडलं. आत्म्याला धक्का बसला होता. डोळे विस्फारले गेले होते. कारण ती कामवाली बाई दुसरी कोणी नसून त्याची स्वतःची आई विद्याताई होत्या. आई, तू इथे? एवढाच शब्द आनंदच्या घशातून कसाबसा बाहेर पडला. तो शब्दही घशात अडकला. विद्याताई मुलाला असं अचानक समोर पाहून दगडासारख्या थिजल्या. हातातून फरशी पुसायचा कपडा खाली पडला. लाज, वेदना आणि पकडल्या जाण्याच्या भीतीने त्यांच्या चेहऱ्यावर घामाचा ओघ सुरू झाला. सत्य आरशासारखं डोळ्यासमोर उभं राहिलं. आई रोज देवळात जाते म्हणून सांगून घरातून बाहेर पडायची, पण प्रत्यक्षात लोकांच्या घरची घाण काढून मुलाचं घर चालवायची. सुनेला पोषक आहार मिळावा म्हणून स्वतःचा सन्मान दावणीला लावायची आणि मुलाचा स्वाभिमान अबाधित राहावा म्हणून स्वतःचं म्हातारपण गहाण ठेवायची. जी आई सुनेला ओझं वाटत होती, जी कामचुकार म्हणून हिणवली जात होती, तीच आई प्रत्यक्षात त्याग आणि तपस्येचं मूर्तिमंत उदाहरण होती. आनंदच्या डोळ्यासमोर आज केवळ आई नव्हती, तर त्यागाची मूर्ती उभी होती आणि तो स्वतः मात्र अपराधीपणा, लाज आणि नासमजुतीच्या ओझ्याखाली दबून गेला होता. दुकानदारालाही आनंदच्या तोंडून निघालेला तो थरथरता शब्द आई ऐकून अंगावर शहारे आले.
क्षणभरात त्याच्या डोळ्यांसमोर आठवणी चमकून गेल्या. काही दिवसांपूर्वी आनंद त्याच्या दुकानात आला होता. नोकरी गेली, गर्भवती बायको आणि घरखर्च सांभाळता येत नाही म्हणून जवळजवळ रडायलाच लागला होता. दुसऱ्या दिवशी हीच स्त्री स्वतःची ओळख दडवून त्याच्याकडे काम मागायला आली होती आणि मग दर काही दिवसांनी थोडेफार मजुरीचे पैसे घेऊन जायची. आज त्याला उमगलं, ते पैसे तिच्या स्वतःसाठी नव्हते. ते तिच्या लेकराच्या संसारासाठी होते. ममतेचा इतका निःशब्द आणि उदात्त आविष्कार त्याने आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला होता. त्याच्या डोळ्यातही अश्रू आले. त्याच्या मनात विचार चमकून गेला. काय सामर्थ्य असतं आईच्या अंतःकरणात! आपल्या लेकरासाठी आई स्वतःचा सन्मानही गहाण ठेवते. ज्या मुलाला लाडानं वाढवलं, त्याच्याचपासून लपून त्याच्यासाठीच परक्यांच्या घरची घाण काढते. घरात काही क्षण असह्य अशी शांतता पसरली. तेव्हाच आनंदचे थिजलेले पाय हलले. तो आईजवळ गेला. तिचे खडबडीत, ओलसर हात आपल्या हातात घट्ट धरले. तेच हात, ज्यांनी कधी अंगाई गाताना त्याच्या डोक्यावरून मायेने फिरवले होते. दुकानदाराकडे पाहून त्याने हात जोडले आणि भरलेल्या गळ्याने म्हणाला, "काका, माझी आई आजपासून कोणाचंही काम करणार नाही." मग त्याने आईकडे पाहिलं, जिच्या नजरा अजूनही लाजेने खाली झुकलेल्या होत्या. "चल आई, घरी चल. मला नोकरी मिळाली आहे." हे ऐकताच विद्याताईंच्या मनात एकाच वेळी समाधान आणि हायसं वाटल्याची भावना दाटली. आनंद आपल्या आईला आधार देत दरवाजाकडे निघाला. दोघांच्याही डोळ्यातून पाणी ओघळत होतं. या अश्रूंचा अर्थ वेगळा होता. एका डोळ्यात त्याग उघडकीस आल्याची वेदना होती, तर दुसऱ्या डोळ्यात स्वतःच्या नजरेतच पडल्याची खंत दाटली होती. घरी जाताना दोघेही शांत होते. घराच्या बाहेर पोहोचल्यावर आनंद गाडीला अडकवलेल्या सामानाच्या पिशव्या काढत हळू आवाजात म्हणाला, "आई, तू आत जा. मी येतो." विद्याताईंनी थकलेल्या पावलांनी घरात प्रवेश केला. त्यांच्या पावलांचा आवाज ऐकताच सोफ्यावर बसलेली अंजली, जिच्या चेहऱ्यावर राग आणि प्रतीक्षेची छाया होती, ती झटकन उठून उभी राहिली. "आलात भटकून? माझ्या या अवस्थेचा तरी थोडा विचार केला असता. इथे मी अशी अवघडलेली असूनही घरची सगळी कामं करते आणि तुम्ही मात्र सकाळ झाली की हवेत फिरायला निघून जाता. फार हौस आहे ना देवळात बसून राहायची किंवा मैत्रिणींसोबत थापा मारत बसायची? आमच्यावर ओझं बनून बसलात याची काही जाणीव आहे का? आल्यापासून फक्त खर्चच वाढवलात." विद्याताई मात्र एखाद्या मूर्तीप्रमाणे निःशब्द उभ्या राहिल्या होत्या. अंजलीचा प्रत्येक शब्द त्यांच्या आत्मसन्मानावर चाबकासारखा आपटत होता. तिचे टोमणे अजून थांबले नव्हते. "काय बघताय असं? खरं बोलले म्हणून मनाला लागलं का? अहो, तुमच्यासारख्या बायका तर." "बस कर अंजली.
दारात उभ्या असलेल्या आनंदचा आवाज वाघाच्या गर्जनेसारखा घुमला. त्याचा चेहरा संतापाने लालबुंद झाला होता. अंजली आणि विद्याताई दोघीही दचकून त्याच्याकडे पाहू लागल्या. अंजली काही समजून घेईपर्यंतच आनंद पुढे सरसावला आणि तिच्या गालावर झणझणीत चपराक मारली. क्षणभर खोलीत मृत्यूच्या शांततेसारखं भयाण निःशब्द वातावरण पसरलं. अंजली थक्क होऊन गाल धरून त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यात अविश्वास आणि अपमान अश्रूंमध्ये दाटून आला होता. आनंदचा आवाज थरथरत होता, पण प्रत्येक शब्द तलवारीसारखा सरळ होता. तू माझ्या आईला ओझं म्हणतेस? तुला अंदाज तरी आहे का, ज्या आईला तू टोमणे मारते आहेस, ती तुझ्या आणि माझ्या होणाऱ्या बाळासाठी काय काय करत होती? त्याने आपल्या आईच्या खडबडीत भेगाळलेल्या हातांकडे बोट दाखवत सांगितलं, हे हात देवळातल्या घंट्या वाजवायला जात नव्हते अंजली. हे हात लोकांच्या घरात झाडू-फरशी करत होते. म्हणजे तुला औषध मिळावं, म्हणजे तुझ्या तोंडात पौष्टिक घास जावा. त्या सोन्याच्या बांगड्या, ज्या माझ्या बाबांची शेवटची निशाणी होत्या, त्या विकूनच आईने तुझ्यासाठी फळं आणली होती. त्या देवळाला जाण्याला तू कामचोरीचं कारण समजत होतीस. तेच तिच्या इज्जतीचं कवच होतं, जेणेकरून तिचा मुलगा स्वतःच्या नजरेत तरी कोसळू नये. प्रत्येक शब्द अंजलीच्या छातीत बाणासारखा घुसत होता. तिचा चेहरा पांढराफटक पडला. ती डगमगत मागे सरकली आणि सोफ्यावर धपकन बसली. तिची नजर विद्याताईंच्या धुळीने माखलेल्या पायांवर आणि थकलेल्या डोळ्यांवर रोखली गेली. सत्याचं वादळ जणू तिच्या अस्तित्वाला थरथरवून गेलं. स्वतःच्या बोललेल्या शब्दांच्या ओझ्याखाली ती दबली. तिचं डोकं खाली झुकलं. खांदे थरथरू लागले. "सॉरी आई." एवढंच पुटपुटून ती हंबरडा फोडून रडू लागली. विद्याताई एक क्षण थबकल्या. मग हळूहळू सुनेजवळ गेल्या. आनंदने थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी हाताच्या इशाऱ्याने नकार दिला. त्यांनी अंजलीच्या डोक्यावर हात ठेवला. त्यांच्या आवाजात तक्रारीचा किंचितही सूर नव्हता. फक्त आईच्या ममतेचा अथांग सागर दाटला होता. "वेडी, आईची कधी माफी मागायची असते का? आई तर लेकरांसाठी ढाल बनून उभी असते. जेव्हा संकट येतं, तेव्हा आई स्वतःला पुढे करते. यात कुठलाही उपकार नसतो. हा तर आईचा धर्म असतो." त्यांनी हळूच अंजलीचा चेहरा वर केला आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. "ज्या दिवशी तू आई होशील, त्या दिवशी तुला या वेदनेतला आनंद कळेल. एका आईसाठी तिच्या मुलांशिवाय दुसरं कोणतंच मोठं तीर्थ नसतं. माझं मंदिर म्हणजे माझं घर, जिथे माझी मुलं राहतात." हे शब्द ऐकताच अंजली अजून मोठ्याने रडू लागली. ती पटकन उठली. विद्याताईंचे पाय पकडले आणि त्यांच्या साडीत चेहरा लपवून लहान मुलांसारखी हुंदके देत रडली. "आई, मला माफ करा. मी खूप मोठं पाप केलं." विद्याताईंनी तिला खांद्याला धरून उठवलं आणि घट्ट कवटाळलं. पण हा क्षण फक्त सासू-सुनेचा नव्हता, तर हा आई-मुलीच्या मिलनाचा क्षण होता.
एकीकडे ती होती जिच्या त्यागाला सीमा नव्हती आणि दुसरीकडे ती होती जिने उशिरा का होईना पण त्या त्यागाची खरी जाणीव करून घेतली होती. तिने मनाशीच ठरवलं, आता या आईला ती स्वतःपासून कधीही दूर जाऊ देणार नाही. आनंद दूर उभा राहून हे दृश्य पाहत होता. त्याच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत होते. आज खरंच त्याला आपलं घर मंदिरासारखं भासत होतं, जिथे नाती सर्वात कठीण परीक्षेतून पार पडून कुंदनासारखी उजळून निघाली होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.